निवडणुकीमध्ये शिंदेच्या शिवसेनेपेक्षा अजित पवारांच्या राष्ट्रवादीचा स्ट्राईक रेट जो आहे तो जास्त होता आणि यासाठी अजित पवार दिल्लीत आहे आणि जास्त जागा ज्या आहे, जास्त खाते जे आहे ते मागून घेण्याचा त्यांचा प्रयत्न आहे का, याबाबत अशी चर्चा जी आहे ती सुरू आहे.
मला काही कल्पना नाही की काय चर्चा करतात ते, परंतु हे खरं आहे की अजितदादांच्या बरोबर आमच्या आमदारांची जी बैठक झाली त्याच्यामध्ये ज्या वेळेला हिशोब केला गेला त्यावेळेला ठीक आहे, शिंदे गटाने जास्त जागा मिळायला लढवायला त्यांचे जास्त निवडून आले, आमच्या गटाला त्या मानाने फार कमी जागा मिळाल्या, त्यामुळे आमचे निवडून आले. परंतु त्याला स्ट्राईक रेट आपण म्हणतो त्याच्यामध्ये BJP 1 नंबरला आहे आमच्यामध्ये आणि 2 नंबरला अर्थातच अजित पवार गट आहे आणि 3 नंबरला शिंदे साहेबांचा गट आहे. थोडासा फरक आहे 2 नंबर 3 नंबरमध्ये. तर आमच्या म्हणणं असं आहे की मग असं आहे की आमचा पण स्ट्राईक रेट चांगला आहे, तर तुम्ही त्यांच्या एवढेच आम्हाला पण जागा द्या, एवढंच आमचं मागणं आहे. आता शेवटी जे काय आहे ते सगळे नेते आहेत ते बसून ठरवतील, कदाचित सारख्या जागा असेल, कदाचित एखादी जागा कमी जास्त होईल.
नवीन चेहरा, एक मिनिट, नवीन चेहऱ्यांना यामध्ये काही संधी दिली जाणार आहे का राष्ट्रवादीकडनं?
राष्ट्रवादीकडून आता सगळेच पक्ष जे आहेत नेहमीच नवीन चेहऱ्यांना संधी देतात. मंत्रिपदं कमी असतात, लोक जास्त, आणि ह्या वेळेला तर फारच अडचण आहे. नेहमी जे आहेत 160 वगैरे असतात जे सरकारी पक्षाचे लोक, 160. आता 200 किती आहे आता माहिती आहे, 233 किती काय, पण त्याच्यामध्ये 2 वेळा 4 वेळा निवडून आलेले लोक पण आहेत ज्यांना मंत्रिपद नाही मिळाले, ते म्हणतात मग आम्ही कधी होणार मंत्री. त्यामुळे काही नवीन अगदी काही तरुण किंवा 2-4 वेळा निवडून आलेले लोक यांनासुद्धा मग संधी दिली जाते राजकारणामध्ये, आणि ते सर्व पक्षामध्ये होणार, तिन्ही पक्षामध्ये असंच होतं. आणि जे जे पक्षाच्या याच्यापूर्वीसुद्धा असं व्हायचंच, नवीन काही जुने जे आहेत ते जातात, काही शांत आहेत ज्यांच्याबद्दल काय म्हणजे ठरवतं पक्ष की कोणाची नेमणूक परत घ्यायचा, कोणाला नवीन तिथे घ्यायचे, 2-4 नवीन टाकायचा प्रयत्न असतो. ती एक नवीन पिढीनंतर तयार होत जाते मंत्रिमंडळामध्ये. आता हे सर्व पक्षांचं आहे, सर्व पक्षांमध्ये जुने नवीन चेहरे येणार.
साहेब, मतदान केंद्रांवर मतदारांची संख्या वाढलेली आहे, त्या सगळ्या अनुषंगाने जनहित याचिका सुप्रीम कोर्टामध्ये दाखल करण्यात आली होती.
साहेब, आगामी साहेब.
एकूणच आपला अनुभव बघता मतदारांची जी वाढलेली संख्या आहे त्याबद्दलचा काही परिणाम होतो का? निवडणूक आयोगाकडे देखील सुप्रीम कोर्टाने याबाबत उत्तर मागितलंय.
हो ना, तुम्ही कोर्टात गेल्यानंतर कोर्ट तुम्हाला माहिती मागवतच आहे, काय रे बाबा हे असं म्हणतात, तुमचं म्हणणं काय ते सांगा, एवढंच त्याचा अर्थ आहे. बाकी जे आहे नाशिकच्याच एका वर्तमानपत्रामध्ये, मला तर रविवारच्या महाराष्ट्र टाइम्समध्येच आहे, शैलेंद्र तनपुरेंचं नाव घ्यायला काय हरकत नाही, त्यांनी लिहिलेला लेख वाचा, म्हणजे तो किती